उरण तालुक्यातील सामान्य नागरिकांच्या सेवेत असणाऱ्या इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात औषधांचा तुटवडा असल्यामुळे तपासणी होते पण औषधं मिळत नाहीत अशी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर रुग्णांना औषधं मिळावीत ह्यासाठी सुद्धा इथल्या डॉक्टरांची ओढाताण होत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रामुख्यानं रेबीज आणि धनुर्वाताची लागणारी औषधं नसल्यानं रुग्णांचे हाल होत आहेत. उरण तालुक्यातील सामान्य नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. इथे दररोज दोनशे साठ ते दोनशे पंच्याहत्तर रुग्ण तपासणीसाठी येतात. तर ह्यामध्ये श्वानदंशाचे महिन्याला शंभर ते एकशे वीस रुग्ण येत असतात. पण ह्या रुग्णालयाला जिल्ह्याकडनंच औषधांचा अपुरा पुरवठा होत असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होतीये. यामध्ये प्रामुख्यानं श्वानदंशाचे रुग्ण जास्ती असताना यावरील रेबिप्योर आणि धनुर्वात टीटी ह्या औषधांचा तुटवडा रुग्णालयामध्ये निर्माण झालाय, ज्यामुळे सामान्य नागरिकांना खासगी रुग्णालयातनं महागडी औषधं घ्यावी लागत आहेत. याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाबासो काळेल यांच्याकडनं माहिती सुद्धा घेतली आहे. त्यानंतर जिल्ह्याकडनं येणाऱ्या औषधांमधील श्वानदंशावरील इंजेक्शन आणि धनुर्वाताचं इंजेक्शन कमी प्रमाणात येत आहे असं त्यांनी सांगितलंय. तर अशा वेळी इतर इतर प्राथमिक केंद्रातनं औषधं आणावी लागत आहेत असंही ते म्हटले.
आपल्या या रुग्णालयात आपली बाह्यरुग्ण तपासणी साधारण दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तरपर्यंत अशी डेली असते आणि महिन्याला साधारण एक सात हजारच्या आसपास ओ पी डी असते आपली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की उरण तालुक्यामध्ये जे कुत्रा चावण्याचं जे प्रमाण आहे ते एक साधारण कम्पॅरेटिव्हली जिल्ह्यामध्ये इतर तालुक्याच्या मानाने आपल्या तालुक्यामध्ये थोडं जास्त आहे. जे गेल्या वर्षीचं आपण ते प्रमाण पाहिलं तर त्या साधारण चोवीसशे ते पंचवीसशे हे कुत्र्याचे दंश झालेले म्हणजे श्वानदंश झालेले पेशंट आपल्याकडे आले होते. आता पण सध्या त्याचं प्रमाण थोडंसं जास्तच आहे, म्हणजे शंभर, एकशे दहा, कधी एकशे वीस अशी महिन्याला आपल्याला ते इंजेक्शन लागतात. म्हणजे दिवसाला साधारण कधी दहा, पंधरा, कधी कधी वीस वीस पण लागतात. आणि आपल्याला साधारण हा जो औषध पुरवठा आहे इंजेक्शनचा तो आपल्याला जिल्हा रुग्णालय अलिबागमधून होतो. बऱ्यापैकी आपल्याला वेळेत औषधोपचार आणि हे इंजेक्शन आपल्याला उपलब्ध होतात, परंतु काही वेळेला एखाद्या दिवशी त्याचं एखाद्या दिवशी शॉर्टेज होतं कधी कधी. मग आपण प्राथमिक आरोग्य केंद्र कोपरोलीकडून कधी मागवतो, कधीतरी प्राथमिक आरोग्य केंद्र गावांमधून मागवतो किंवा एखाद्या वेळी पेशंटला मग उपजिल्हा रुग्णालय पनवेलला जावं लागतं किंवा काही फार दुर्मिळ केसमध्ये मग वाशीला वगैरे पण जावं लागू शकतं. पण जास्तीत जास्त लोकांची गैरसोय होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.